बघा असं अं, तिकडीवर लावलेलं आहे आपण झाड.
त्रिकोणी पद्धत लावली.
त्रिकोण पद्धत आहे. हे झालं त्याच्यामध्ये येते. म्हणजे काय केलं, ही पहिली ओळ पाच फुटावर आहे, पाच दहा पंधरा.
हां.
दुसऱ्या ओळीचं काय केलंय, पहिल्या झाडापासून अडीच फूट अंतर सोडून दुसरं झाड लावलं म्हणजे ह्या दुसऱ्या लाईनमधलं, त्यामुळे असं झाड आलं हे तिरकं.
बरं, ह्या पद्धतीने बाग लावण्याचे फायदे सर काय आहेत?
फायदे आहेत असे की याचं पान आहे ती ह्या पाण्यात घुसत नाही.
बर.
ही अंतर आपण कमी केले, सहा पाच मध्ये अंतर कमी झाले, सात पाच मध्ये अंतर जास्त राहते. मग ह्यात काय होतंय, सहा पाच मध्ये ह्याची मुळं आहेत ह्याला मध्ये जागा आहे, त्याची मुळं तिथं जाणार आहेत मध्ये, तशीच पानं पण ह्या मधल्या पेसमध्ये जाणार आहेत. त्यामुळे ह्याला अं, ऊन म्हणजे सूर्यप्रकाश, हवा अं, आणि पाणी ह्या सगळ्यासाठी कॉम्पिटिशन कमी होणार आहे. जर समजा हे झाड ह्याच्या समोर असतं तर ही मुळं इकडं आली असती, ह्याची मुळं त्यात घुसली असती, ही पानं ह्यात आली असती, त्याची पानं ह्यात आली असती. म्हणजे ह्या दोघांनी एकामेकाच्यात कॉम्पिटिशन केलं असतं. पण हे तिगडीवर लावल्यामुळे काय झालं तर ह्यांचं कॉम्पिटिशन कमी होतं आणि त्यात आपल्याला उत्पादन वाढीत फायदा मिळतोय.